Kolhapur शहरातील फुटपाथवरील अतिक्रमणाविरोधात महापालिकेनं धडक कारवाईला प्रारंभ केलाय. आज cpr चौक ते खानविलकर पेट्रोल पंपापर्यंत असलेली 12 अनधिकृत शेड आणि 7 टपऱ्यांवर कारवाई झाली, तर शहराच्या विविध भागातील 52 विनापरवाना बोर्ड जप्त करण्यात आले. Kolhapur शहरातील रस्त्यांच्या दुरावस्थेबद्दल उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचमध्ये दावा दाखल झालाय. या दाव्याच्या सुनावणीवेळी शहरातील फुटपाथवरील अतिक्रमणं हटवावीत असे आदेश न्यायाधीशांनी दिले आहेत. त्या अनुषंगानं महापालिकेनं फुटपाथवरील अतिक्रमणधारकांना नोटिसा दिल्या आहेत, पण अनेकांनी ही अतिक्रमणं हटवलेली नाहीत. त्यामुळं महापालिकेनं आजपासून शहरातील फुटपाथवरील अतिक्रमणं हटवण्यास सुरुवात केली आहे. cpr चौक ते खानविलकर पेट्रोल पंपापर्यंतच्या रस्त्यावरील 12 व्यावसायिक शेड जेसीबीच्या सहाय्यानं जमीनदोस्त करण्यात आल्या. तसंच फुटपाथवरील 7 अनधिकृत टपऱ्या आणि शेडवर कारवाई केली. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी जैन बोर्डिंग परिसरात पाहणी करून अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. ही कारवाई यापुढेही सुरू राहणार आहे. दुसरीकडे कळंबा फिल्टर हाऊस ते ITI या परिसरातील 45 बोर्ड आणि दसरा चौकातील 7 विनापरवाना बोर्ड आणि एका शेडवर कारवाई करण्यात आली.